C S K नाही, सी एस के नाही.
खूप सगळे वस्तू मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, कारण लागतातच मला फ्रीजमध्ये काही ना काही, काही ना काही.
नमन पण सी एस के.
तर चला आता बघू उद्या काय होतं आहे, रिपेअरवाला येतं आहे की नवीनच फ्रीज येईल घरी, माहिती नाही. पण तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांगा जर कूलिंग होत नसेल तर काय करू शकतो, जेणेकरून फ्रीज आमचं चालू होईल तात्पुरतं तरी, ॲटलिस्ट नवीन घेऊस तर किंवा रिपेअर करोस तर तरी. तर चला,
हे झाले की
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज ब्लॉग बनवायचं कारण हेच आहे की आमच्या घरातलं फ्रीज तुटून गेलेलं आहे. माहिती नाही कसं तुटलं, कोण तोडलं, कारण जेव्हा मी पाहिलं तेव्हा ते तुटून गेलं. आता श्रेयाने तोडलं, श्रेयसने तोडलं, ओंकारनं तोडलं, कोणाच्या हातनं तुटलं माहिती नाही. खर्च कमी नाही होत की दुसरं खर्च तयार असतो. कितीही खर्च केलं तरी कमीच आहे आमच्या घरामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते त्याचं कंडिशन काय आहे आता. ते ह्याचं आता रिपेअरवाल्याला बोलवावं लागतं. दहा वर्ष झाले तसं पण त्या फ्रीजला, आता त्याची वेळ आलेलीच आहे जाण्याची. तर आम्ही नवीन फ्रीज पण बघणार आहे. आत आज गुढीपाडव्याचा ऑफर पण होता नवीन फ्रीजचा, पण जायला काही वेळ नाही मिळाला, म्हणून आम्ही लोक काय गेलो नाही. तर आता बघू संतोषशी बोलून की नवीन फ्रीज घेण्यासाठी काय आहे त्यांचा विचार. ते ऑलरेडी परवाच म्हणले की खर्च खूप होतो आहे, तर खर्चात खर्च अजून नका वाढू. आता ते फ्रीज तुटून गेलं. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते, तुम्ही बघा. बिलकुल पण कूल होत नाही आहे, भाज्या पण फ्रेश नाही राहते त्याच्यामध्ये. ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती नाही त्या ह्याला फ्रीजला, पण खूप म्हणजे खूप कंडिशन बेकार झालेली आहे त्याची. दहा वर्षापासून इतकं छान चाललं, एकदाही न बिघडता चाललेलं ते, तर आता म्हणजे बिघडलं ते. आता आतलं कूलिंगचं पॅड पण तुटलेलं आहे आणि हे पण बरोबर नाही होत आहे, कूलिंग पण नाही होत आहे. व्हेजिटेबल्स वगैरे काही ठेवलं तरी त्याला वाळाच लागले, म्हणजे थंडच नाही आहे बिलकुल पण. त्याच्यामुळे तर आता बघावं तेच दुसरं फ्रीज वगैरे जाऊन उद्या क्रोमामध्ये किंवा रिलायन्समध्ये, रिलायन्स डिजिटलमध्ये पण खूप छान छान आहेत, तर तिकडे तरी जाऊन ॲटलिस्ट बघायला पाहिजे. विना फ्रीजचं तर काम चालतच नाही माझं, कारण व्हेजिटेबल्स मी वन वीकचे व्हेजिटेबल्स आणून ठेवते घरामध्ये. रोज रोज भाजी आणायला जायचं होत नाही मला, म्हणून मी आधीच आणून ठेवते व्हेजिटेबल्स. तर आता फ्रीजचं खूप लवकरात लवकर काय ना काय करावं लागणारच आहे मला. मी सांगितले संतोषला उद्याच्या उद्या जाऊन आम्ही बघू म्हणून. आता उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल मी तुम्हाला ते.
की कोणतं फ्रीज आणणार आहे, कोणतं चॉईस केलो का हेच रिपेअर करणार आहे माहिती नाही. दहा वर्ष तर चाललं आता, एकदाही न बिघडता दहा वर्ष चालला हा फ्रीज माझा, एकदाही न बिलकुल रिपेअर नाही झालेला आहे एकदाही. दहा वर्ष इतका छान आमची साथ दिली आणि आता बिघडून गेलेला आहे. तर काय इलेक्ट्रिक वस्तू असेच असतात, कधी ना कधी कधी ना कधी बिघडतातच. कारण वापर खूप आहे माझा फ्रीजचा, पाणी वगैरे व्हेजिटेबल्स खूप म्हणजे खूप ठेवते. आता पण फ्रीज भरलेलाच आहे माझा. तुम्हाला खोटं वाटलं तर मी बॅक कॅमेरा करून दाखवते. खूप म्हणजे खूप भरलेला आहे फ्रीज. बंद आहे म्हणजे जास्त कूलिंग होत नाही आहे, तरीसुद्धा मी ऑनच, म्हणजे सवयीच आहे मला की फ्रीजमध्ये काही ना काही काही ना काही ठेवायची. मसाले वगैरे सगळं मी फ्रीजमध्येच ठेवते. लोणचे वगैरे ते पण फ्रीजमध्ये ठेवते, रवा वगैरे ते पण फ्रीजमध्ये ठेवते, कारण बाहेर ठेवलं की आळ्या लागतात. तर थोडं फ्रीजमध्ये तांदळाचं पीठ, मैदा हे सगळं पण मी फ्रीजमध्येच ठेवते, जेणेकरून थोडंसं छान राहतं आहे त्याच्यामुळे. मग भाज्या आहेत, मटर, मी विचार करते या सीझनमध्ये आता पेप्सी वगैरे आणावं म्हणून. तर वरचा डीप फ्रीजरचा कूलिंगच बिघडलेला आहे. तर परवा ह्याचे पप्पा पेप्सीचं पॅकेट आणले होते, पण ते पॅकेट ठेवल्यानंतर त्याला थोडंही मुवमेंट झालं नाही, ते पेप्सी पूर्ण पाणी पाणी होती. तर पोरांनी तसंच पिऊन संपवलं, पण शेवटी ते पेप्सी काय बर्फ बनलं नाही, असं तोडून नाही खाता आलं. पिण्याचं ज्यूस टाईपच होतं, तर पिऊनच टाकलं आम्ही त्यांना, संपून पण गेले ते पेप्सी. तर चला तुम्हाला दाखवते मी आता. फ्रीज पण खूप स्वस्त नाही आहेत, खूप महाग आहेत. ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. माझ्या ब्लॉगला जास्तीत जास्त बघा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.